मोर्शी तालुक्यातील पाळा येथील सातपुडा माध्यमिक विद्यालयात आदिवासी खावटी अनुदान योजना व दोन हजार रुपये अर्थसहाय्य रोख रक्कम लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सातपुडा वेलफेअर सोसायटीचे अध्यक्ष डॉक्टर आनंद घोंगडे, पाळा ग्रामपंचायतचे सरपंच अजय राऊत, मोर्शी मतदारसंघाचे आमदार उपसरपंच चंपत नेवारे, ग्रामपंचायत सदस्य राजेश घोडकी, ग्रामपंचायत सदस्या करिश्मा सोनागोते, कांता दिवाकर, माजी मुख्याध्यापक प्रकाश घोरमाडे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष बंडू जिस्कार, प्रहारचे सामाजिक कार्यकर्ते नरेंद्र सोनागोते, अशोक गेडाम, सातपुडा विद्यालयाचे मुख्याध्यापक दिनेश घोंगडे, इतर शिक्षक वृंद व शिक्षिका आणि कर्मचारी, आदिवासी प्रकल्प अधिकारी सोलव व गावातील आदिवासी बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सातपुडा विद्यालयाचे शिक्षक विलास खोब्रागडे तर आभार प्रदर्शन अशोक बेंडे यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने आदिवासी लाभार्थी उपस्थित होते. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.